आपल्यासोबत वकील Asim Sarode सर आहेत. सर, काही दिवसांपूर्वी तुमची वकिलीची सनद जी आहे ती रद्द करण्यात आलेली होती, मात्र त्याला आता बार कौन्सिल ऑफ इंडियानं स्थगिती दिलेली आहे. स्थगिती देताना बार कौन्सिल ऑफ इंडियानं नक्की काय म्हटलं?
स्थगिती देताना बार कौन्सिल ऑफ इंडियाने सांगितलं की प्रथमदर्शनी असं दिसते की माझ्यावर जो गैरवर्तणुकीचा आरोप करण्यात आला त्याच्यामध्ये तथ्य नाही, त्याचं विश्लेषण व्हायला पाहिजे, शहनिशा झाल्याशिवाय त्याच्यावर विश्वास ठेवता येणार नाही अशा स्वरूपाचे उल्लेख त्याच्यामध्ये आहेत आणि पुढील तारखेपर्यंत या निर्णयाला स्थगिती देण्यात येत आहे असं स्पष्टपणे त्यांनी नमूद केलेलं असल्यामुळे मी उद्यापासून न्यायालयामध्ये हजर होईन. उद्या मुंबई उच्च न्यायालयामध्ये अपंगत्वासह जगणाऱ्या महाराष्ट्रातल्या जवळपास 1500 लोकांची जी काही आर्थिक फसवणूक झालेली आहे त्या संदर्भातली जनहित याचिका आहे, त्याच्यावरील सुनावणीसाठी मी उद्या मुंबई उच्च न्यायालयात स्वतः युक्तिवाद करणार आहे.
ज्या गोष्टीसाठी तुमची सनद रद्द करण्यात आली ते म्हणजे विधानसभेचे अध्यक्ष जे आहेत ते त्यांच्याबद्दल तुम्ही चुकीचं विधान केलं. वरळी डोममध्ये जो कार्यक्रम झालेला होता किंवा शिवसेनेची केस तुम्ही सुप्रीम कोर्टामध्ये लढता आहात, सध्या त्या केसचं स्टेटस काय आहे? सुप्रीम कोर्टामध्ये हा निकाल जो आहे तो कधीपर्यंत लागणं अपेक्षित आहे? सध्या प्रकरण कुठपर्यंत पोहोचलं?
सर्वोच्च न्यायालयातली जी केस आहे शिवसेनेच्या धनुष्यबाण चिन्हाबद्दल, शिवसेना पक्ष या नावाबद्दल आणि सत्ता संघर्षाबद्दल जो पात्र अपात्रतेचा निर्णय राहुल नार्वेकर यांनी दिला त्या संदर्भातली जी केस आहे त्या सगळ्यांची सुनावणी ही 21 जानेवारीपर्यंत न्यायालयाने पुढे ढकललेली आहे. न्यायालयाने तेव्हा असं म्हणणं मांडलं की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहे त्यामुळे लवकर सुनावणी घ्या असं आमचं म्हणणं होतं. तर तेव्हा न्यायालयाने सांगितलं की भारत देश हा नेहमीच इलेक्शन मोडवर असतो आणि मग सगळेजण तेव्हा हसले होते. पण मला असं वाटते की हा हसण्यावर नेण्याचा विषय नाही. इलेक्शन मोडवर आहे, नेहमीच भारत इलेक्शन मोडवर असतो, हा चेष्टा करण्याचा सुद्धा विषय नाही, कारण की लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये निवडणुका होणार आहेत. निवडणुका कधी लोकसभेच्या असतील, विधानसभेच्या असतील, स्थानिक स्वराज्याच्या संस्थेच्या असतील, प्रत्येक निवडणूक ही फ्री अँड फेअर म्हणजे प्रामाणिक, पारदर्शक अशा स्वरूपात झाली पाहिजे. हे जर कायद्याचं तत्व असेल तर त्या तत्वाचं उल्लंघन रोखणं हे भारतातल्या प्रत्येक न्यायालयाचं कर्तव्य आहे आणि सर्वोच्च न्यायालयाचं ते नक्कीच कर्तव्य आहे. त्यामुळे इलेक्शन कोणतं सुरू आहे याचा विचार न करता या प्रकरणाचा निकाल लागायला पाहिजे असं माझं व्यक्तिगत मत आधीपासून आहे. परंतु आता निवडणूक जाहीर झाली आहे, मग आता आम्ही हे करत नाही. खरं तर 26 तारखेपर्यंत म्हणजे आत्ताच्या 26 तारखेपर्यंत स्थानिक स्वराज्य संस्था नगर परिषदच्या ज्या निवडणुका आहेत त्याचं इलेक्शन चिन्ह, निवडणूक चिन्ह हे 26 तारखेला ठरणार आहे. त्याच्या आधी न्यायालयाला निर्णय देण्यास काहीच हरकत नव्हती असं माझं मत होतं, परंतु न्यायालयाची व्यस्तता आहे, त्यांच्याजवळ अनेक कारणं असतील जे व्हॅलिड असतील, त्यांनी एकदम 21 जानेवारीला ही तारीख दिलेली आहे, कारण ख्रिसमसच्या सुद्धा खूप मोठ्या सुट्ट्या सर्वोच्च न्यायालयाला असतात. न्यायिक व्यवस्थापनाचे अधिकार हे सुद्धा न्याय्य पद्धतीने वापरावे यासाठी खूप आधीपासून जस्टिस कृष्णा अय्यरपासून सगळ्यांनी सांगितलेलं आहे की न्यायिक उत्तरदायित्व संदर्भात कायदा आला पाहिजे, याची गरज आहे.
नाही, मात्र या सगळ्या केसमध्ये काय निकाल लागणं अपेक्षित आहे? म्हणजे सुप्रीम कोर्टाकडून वारंवार पुढची तारीख दिली जाते, तुम्ही सुप्रीम कोर्टामध्ये बाजू मांडता आहात. तुमच्या शिवसेनेचं म्हणणं आहे की पक्ष आणि चिन्हाचा निर्णय तरी लवकर द्या. म्हणजे शिवसेनेच्या आमदार अपात्रतेचा जो निर्णय होता त्या विधानसभेचा कार्यकाल आता संपलेला आहे, त्याचं म्हणजे ते प्रकरण बोर्डवरती येण्याच्या आधीच पक्ष आणि चिन्हाचा तरी निर्णय द्या. या सगळ्या गोष्टींना चालढकल किंवा वेळ दिला जातो असं वाटतं.
पण तारीख आणि पुन्हा तारीख, त्याला तारीख पे तारीख असं त्या सनी देओलच्या सिनेमातला डायलॉग प्रसिद्ध का झाला? कारण की लोकांच्या मनातली ती भावना आहे की तारखेवर तारीख, तारखेवर तारीख असं व्हायला नको. तारीख पे तारीखच्या ऐवजी तारीख पे जस्टिस असं झालं पाहिजे. प्रत्येक तारखेला न्याय पुढे सरकला पाहिजे. तसं होताना दिसत नाही म्हणून लोकांमध्ये नाराजी येते. आता याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की एक तारीख झाली आणि एक पुढची तारीख मोठी झाली, या तारखेच्या दोन तारखेच्या दरम्यान ज्या पद्धतीने बेकायदेशीरता होते, अनैतिकता म्हणजे संविधानिक अनैतिकता वाढते, घटनात्मक दृष्ट्या काही होण्याच्या ऐवजी घटनाबाह्यताच प्रस्थापित होते. मग या दोन तारखांमध्ये घडणाऱ्या ज्या या बेकायदेशीरता आहे त्याची जबाबदारी कोणाची? त्याची जबाबदारी मग कोणीतरी घ्यायला पाहिजे. जर तारखा देण्यात येत असतील, म्हणजे या केसमध्ये 3 वर्ष झाले तारखा देण्यात येतात, काही ना काही कारणांमुळे कधी योग्य असतील तारखा देणं, पण बरेचदा तारखा देणं अयोग्य आहे असं वाटलेलं आहे, लोकांना जाणवलेलं आहे. मग अशा तारखा देण्यात येत असतील तर तारखा देणाऱ्यांनी ही जबाबदारी घ्यायला पाहिजे की त्या तारखांमध्ये कोणत्याही प्रकारची बेकायदेशीरता व्हायला नको. म्हणजे आता समजा पक्षचिन्ह शिवसेनेचं धनुष्यबाण हे कोणाचं, शिवसेना हे नाव कोणाचं, असा जर वादाचा प्रश्न असेल तर आतापर्यंत काय झालं आहे की ते पक्षचिन्ह गोठवण्यात आलेलं आहे असेच निर्णय निवडणूक आयोगाने दिले. मग आता हे पक्षचिन्ह देण्याचा जो निर्णय झाला तो जर चॅलेंज झाला सर्वोच्च न्यायालयामध्ये तर निदान सर्वोच्च न्यायालयाने असा विचार करायला पाहिजे होता की सध्या या निवडणूक चिन्हाचं भांडण आहे ना, मग आम्ही जसं उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना एक नवीन पक्षचिन्ह दिलं तसंच एकनाथ शिंदेना आम्ही नवीन पक्षचिन्ह देतो, तोपर्यंत त्या निर्णयावर निवडणूक आयोगाच्या स्थगिती आम्ही निर्णय नंतर घेऊ. हे दिलं असतं तर त्यातून न्यायिकता तरी दिसली असती. न्यायिकता याच्यातून दिसत नाही. तुम्ही म्हणता की बा तो निर्णय बेकायदेशीर असेल काही असेल,
म्हणजे सुप्रीम कोर्टानं पक्ष आणि जे चिन्हाचा निर्णय आहे, जे केंद्रीय निवडणूक आयोगानं चिन्ह एकनाथ शिंदेनं दिलेलं होतं त्याला स्थगिती द्यायला पाहिजे होती.
त्याला स्थगिती द्यायला पाहिजे होती, त्यांना वेगळं पक्षचिन्ह द्यायला पाहिजे होतं. मध्यंतरी तुम्हाला आठवत असेल त्यांना 3 पक्षचिन्हाचे पर्याय मागितले होते आणि त्यांनी ते दिले होते. उद्धव साहेबांनी पण ते दिले. मग उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला तेव्हा त्यांनी मशाल हे चिन्ह दिलं, ते ते वापरत आहेत. तसंच एकनाथ शिंदेना सुद्धा दुसरं चिन्ह द्यायला पाहिजे होतं आणि त्यांना निवडणुका लढू द्यायच्या होत्या. मग तुम्ही तुमच्या सोयीने केव्हा पण निर्णय घ्या. जर न्यायालय एवढं बिझी आहे, घटनात्मक म्हणजे हा 13 कोटी लोकांचा प्रदेश आहे महाराष्ट्र, राजकीयदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचं राज्य आहे आणि त्या राज्यामध्ये संविधानिक अनैतिकता प्रस्थापित होत असेल तर ती जबाबदारी न्यायसंस्थेची नाही तर कोणाची आहे?
बरं, म्हणजे या सगळ्या गोष्टी तर आहेतच, मात्र या सगळ्या केसचा निकाल काय लागणं अपेक्षित आहे?
3 वर्ष झालं सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी होते, विधानसभा अध्यक्षांच्या निर्णयावरती चर्चा झाली, विशेषतः राज्यपालांच्या भूमिकेवरती चर्चा झाली. तुम्ही सातत्यानं म्हणताय की शिवसेना आणि शिवसेना पक्षाचं जे चिन्ह आहे धनुष्यबाण हे मूळतः ठाकरेंकडेच राहायला हवं आहे. सुप्रीम कोर्टाचा काय निर्णय येणं अपेक्षित आहे असं तुम्हाला वाटतं की 3 वर्षाच्या या सगळ्या केसच्या नंतर?
बघा, तुम्ही भारतातले जे नामांकित 4-5 लॉ कॉलेजेस आहेत, म्हणजे नॅशनल लॉ स्कूल बँगलोर आहे, ILS college आहे, सिम्बायोसिस लॉ कॉलेज आहे किंवा हैदराबादची नॅशनल लॉ युनिव्हर्सिटी आहे, अशा सगळ्या कॉलेजेसमध्ये मुलांना जर एक विषय दिला की असं असं प्रकरण आहे, याच्यामध्ये काय निर्णय झाला पाहिजे, तर ते अजूनही लॉ ग्रॅज्युएट न झालेले मुलं ते सुद्धा सांगतील की याच्यामध्ये उद्धव ठाकरे यांच्यातर्फेच निकाल व्हायला पाहिजे, कारण की संविधानिकता त्यांच्या बाजूने आहे, कायदा त्यांच्या बाजूने आहे. 10व्या शेड्यूलनुसार जी बदमाशी झालेली आहे ती उघड आहे, एकनाथ शिंदेंनी बदमाशी केलेली आहे, मग तो निर्णय उद्धव ठाकरेंच्याच बाजूने व्हायला पाहिजे, हे ते मुलंसुद्धा सांगतील जे अजूनही कायद्याचं शिक्षण पूर्ण झालेलं नाही. त्यामुळे जे जे राजकीय पक्षाला समर्पित नाही, जे संविधानाप्रती केवळ समर्पित आहेत, ज्यांना संविधान आणि भारतीय घटना कळते, ते सगळेच लोक हेच सांगतील की उद्धव ठाकरे यांच्या बाजूनेच निकाल लागायला पाहिजे. त्यामुळे माझं पण म्हणणं तेच आहे की उद्धव ठाकरेंच्या बाजूने निकाल लागायला पाहिजे. आणि मी तुम्हाला आत्ता पण सांगतो, मी उद्धव ठाकरेंची बाजू बरोबर असल्यामुळे त्यांच्या बाजूने आहे.
नाही, मात्र तुम्ही जे विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्याबद्दल जे विधान केलेलं होतं त्यावरती तुम्ही ठाम आहात का? म्हणजे विधानसभा अध्यक्षांनी दिलेला निर्णय कसा चुकीचा आहे हे तुम्ही वरळी डोममधल्या कार्यक्रमामध्ये सांगितलेलं होतं आणि त्या आधारेच तुम्ही गैरवर्तणूक केली म्हणून तुमची सनद रद्द करण्यात आली. तुम्ही जे वक्तव्य केलेलं आहे त्यावरती तुम्ही ठाम आहात का?
भारतातल्या कोणत्याही न्यायालयाने, म्हणजे तालुका स्तरावरच्या न्यायालयाने किंवा सुप्रीम कोर्टाने किंवा हायकोर्टाने, कोणत्या पण एकदा कोर्टाने निर्णय दिला की त्याची मालकी ही लोकांची आहे, त्या निर्णयावर मालकी लोकांची आहे, त्या जजमेंटचं ॲनालिसिस करणं, विश्लेषण करणं, चिकित्सा करणं, त्यातलं चूक काय बरोबर काय याच्यावर चर्चा करणं, जाहीरपणे बोलणं, लिहिणं, त्या निर्णयाबद्दलचं एखादं चित्र काढणं, त्या निर्णयावर एखादी कविता करणं, हा अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा भाग आहे. त्यामुळे न्यायालयाने निर्णय दिल्यावर ते आमच्या मालकीचं झालेलं आहे, त्याच्यावर आम्ही विश्लेषण करू शकतो. ते विश्लेषण करताना आपली भाषा ही स्वच्छ असली पाहिजे, भाषा ही अश्लील नसावी, भाषा ही अपमानकारक नसावी. परंतु ज्यांनी चूक केलेली आहे ते चूक सांगण्याचं धाडस हे अनेक लोकांनी दाखवलं पाहिजे. सत्य सांगणं ही आपली नागरिकांची जबाबदारी आहे, तो अधिकार आहे संविधानाने दिलेला. त्यामुळे मला असं वाटतं की सुप्रीम कोर्टाने दिलेला निर्णय असो किंवा राहुल नार्वेकरांनी दिलेला निर्णय असो, त्याच्यावर सामान्यातल्या सामान्य महाराष्ट्रातल्या माणसांचा अधिकार आहे आणि त्या निर्णयामध्ये ज्यांनी चूक केलेली आहे त्यांचं चूक आहे हे सांगणं आपलं काम आहे. त्या अनुषंगाने राहुल नार्वेकर यांनी विधानसभा अध्यक्ष म्हणून जो निर्णय दिला होता तो निर्णय पूर्णपणे बेकायदेशीर आणि असंवैधानिक आहे, हे मी आजसुद्धा सांगतो.
आपण पाहतोय की राहुल नार्वेकर यांनी जो निर्णय दिलेला आहे तो पूर्णपणे बेकायदेशीर आहे आणि जो चुकीचा निर्णय दिलेला आहे त्या चुकीच्या निर्णयावरती बोलणं आपला अधिकार आहे, अशी प्रतिक्रिया आसिम सरोदेंनी दिल्यास पाहायला मिळते. कॅमेरा पर्सन विशाल रायपूर, प्रदीप कापसे, TV9 Marathi, Pune.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.